मुंबईपासून सुमारे दोनशे किलोमीटर अंतरावर असलेल्या मालेगाव येथील मशिदीजवळ दोन हजार आठ साली मोटरसायकलचा स्फोट होऊन सहा जणांचा मृत्यू झाला होता आणि त्यामध्ये ब्याण्णवहून अधिक जण जखमी झाले होते. या बॉम्बस्फोट प्रकरणाचा आज राष्ट्रीय तपास यंत्रणा कायद्याअंतर्गत स्थापन विशेष न्यायालयानं महत्त्वपूर्ण निकाल दिला. या निकालामध्ये सातही आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आलेले हे सातही जण कोण आहेत आणि त्यांच्यावर नेमके काय आरोप करण्यात आले होते याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. यातील पहिलं नाव आहे मध्य प्रदेशातील रहिवासी असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्या व भाजपच्या माजी खासदार प्रज्ञासिंह ठाकूर यांचं. प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यावर असा आरोप होता, बॉम्ब ठेवण्यात आलेली एल एम एल फ्रीडम दुचाकी ही pragya thakur यांची होती असं ए टी एसचं म्हणणं होतं. तसंच प्रज्ञासिंह ठाकूर या या सगळ्या कटात सहभागी होत्या. बॉम्बस्फोटाबाबत ज्या आयोजित बैठका झाल्या होत्या त्या बैठकांना देखील प्रज्ञासिंह ठाकूर उपस्थित होत्या असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. दरम्यान एन आय एनं दोन हजार सोळामध्ये दाखल केलेल्या चार्जशीटमध्ये पुरावा अपुरा असल्याचं नमूद केलं होतं. मात्र न्यायालयानं त्यावेळेस त्यांना दोषमुक्त करण्यास नकार दिला होता. त्याच दरम्यान दोन हजार एकोणीसमध्ये प्रज्ञासिंह ठाकूर यांनी भाजपाच्या तिकिटावर भोपाळमधून खासदारकीची निवडणूक लढवली होती आणि त्यामध्ये त्यांचा विजय देखील झाला होता. यातील दुसरं नाव आहे सेवानिवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांचं. हिंदू राष्ट्रासाठी स्वतंत्र संविधान तयार करण्याची चर्चा केल्याचा त्यांच्यावर आरोप होता. त्याबाबत फरीदाबादला दोन हजार आठमध्ये एक बैठकही झाली होती. त्या बैठकीला सह आरोपी असलेले कर्नल प्रसाद पुरोहितही उपस्थित होते. त्याचबरोबर अभिनव भारत संघटनेचे कार्याध्यक्ष म्हणूनही रमेश उपाध्याय यांची निवड झाली होती असा आरोपही ए टी एसकडून करण्यात आला होता. दरम्यान कारावासात असतानाही रमेश उपाध्याय यांनी दोन हजार बारा, दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीसमध्ये उत्तर प्रदेशातील बलियामधून विधानसभेची निवडणूक लढवली होती, ज्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. तिसरं नाव आहे सैन्य अधिकारी लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांचं. कट रचण्यात सक्रिय सहभाग, स्फोटासाठी आर डी एक्स पुरवणे, कटाच्या बैठकीत सूड घेण्याची भूमिका तसंच आर्थिक मदत केल्याचा आरोप कर्नल पुरोहित यांच्यावर करण्यात आला होता. चौथं नाव आहे पुण्यातील व्यावसायिक असलेले अजय राहीरकर यांचं. अजय राहीरकर यांनी या बॉम्बस्फोट प्रकरणात जो कट रचला गेला त्या बैठकीत त्यांचा सहभाग होता. त्याचबरोबर शस्त्र खरेदीसाठी लागणाऱ्या निधीची उभारणी करण्यातही त्यांचा सहभाग असल्याचा आरोप करण्यात आला होता. तसंच अजय राहीरकर हे अभिनव भारतचे कोषाध्यक्ष असल्याचाही दावा करण्यात आला होता.
पाचवं नाव आहे सुधाकर चतुर्वेदी उर्फ चाणक्य. सैन्याच्या गुप्तचर विभागाचे सूत्र म्हणून ते कार्यरत होते. त्याचबरोबर अभिनव भारतमध्येही ते पूर्णवेळ कार्यरत होते असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. त्यांच्या घरातून आर डी एक्सचे अंश सापडले होते. तसंच स्फोटकांची ने आण करण्यात त्यांचा सहभाग असल्याचाही आरोप करण्यात आला होता. एटीएसने केलेल्या या आरोपांवर एनआयएनं असा दावा केला की एटीएसच्या अधिकाऱ्यांनीच हे खोटे पुरावे उभे केले. त्यासाठी चतुर्वेदी यांच्या घरात आर डी एक्सचे नमुने स्वतः अधिकाऱ्यांनी ठेवले. एनआयएनं असंही स्पष्ट केलं होतं की या संदर्भात दोन लष्करी अधिकाऱ्यांनी जो जबाब नोंदवला होता त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की चतुर्वेदी यांच्या घरात एटीएस अधिकाऱ्यांना संशयास्पद कृती करताना त्यांनी पाहिलं होतं. सुधाकर धर द्विवेदी उर्फ स्वामी अमृतानंद दयानंद पांडे. नाशिकमध्ये ऑगस्ट दोन हजार सातमध्ये झालेल्या बैठकीत हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या कथित ध्वनिचित्रफिती दाखवण्यात आल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. या बैठकीदरम्यानचे काही व्हिडिओ आणि ऑडिओ द्विवेदी यांच्या लॅपटॉपमध्ये सापडल्याचाही आरोप होता. तर सातवं नाव आहे पुण्यातील समाजसेवक असलेल्या समीर कुलकर्णी यांचं. समीर कुलकर्णी यांच्यावर असा आरोप होता की आर्यव्रतच्या निर्मितीबाबत इतर सह आरोपींशी ते सहमत होते. त्याचबरोबर स्फोटांसाठी रसायनं उपलब्ध करून दिल्याचाही आरोप समीर कुलकर्णी यांच्यावर करण्यात आला होता. दरम्यान करण्यात आलेले हे आरोप आणि याच्या तपासाअंती तब्बल सतरा वर्षांनंतर मुंबईतील विशेष न्यायालयानं या प्रकरणातील निकाल दिला आणि सातही आरोपींची पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणातील दोन आरोपी अद्याप फरार आहेत. यामध्ये रामचंद्र उर्फ रामजी तसंच संदीप डांगे अशी दोघांची नावं आहेत. प्रज्ञासिंह ठाकूरच्या दुचाकीवर बॉम्ब ठेवून ती मालेगावात उभी केल्याचा आरोप रामचंद्र उर्फ रामजीवर आहे. तर संदीप डांगे याचा या सगळ्या कटात सक्रिय सहभाग होता असा आरोप आहे. हे दोघेही हिंदू संघटनांशी संबंधित असल्याचा एनआयएनं दावा केला आहे. हे दोघेही अजूनही फरार आहेत. त्यांच्यावर अन्य बॉम्बस्फोट खटलेही सुरू आहेत, ज्यामध्ये समझोता एक्सप्रेस स्फोटांचाही समावेश आहे.